नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
महाड पोलादपूर तालुका समाजसेवा संघाचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा. पिंपरी चिंचवड शहरात वास्तव्यास असलेल्या महाड पोलादपूर तालुका समाजसेवा संघ व हिरकणी महिला संघाने आयोजित केलेला 28वा वर्धापन दिन स्नेह मेळावा व महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ समाज बांधवांच्या भव्य दिव्य उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज सभागृह दिघी येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती समाजसेवा संघाचे मुख्य प्रवर्तक श्री सुभाषदादा पवार, श्री अनिल भाऊ मोरे व श्री सुनील भाऊ साळुंके यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन, गणेश पूजन करण्यात आले. यावेळी संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री शिवाजी सोनाटे, शांताराम बापू पवार, रमेश साळुंके, रमेश सकपाळ, सहदेव भोसले, शिवाजी निकम, मधुकर पार्टे, माजी अध्यक्ष संतोष चिकणे व सर्व विभागीय सदस्य, आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. पिंपरी चिंचवडच्या विकासासाठी व प्रदूषण टाळण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून निगडी भक्ती शक्ती येथे स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण तसेच संतश्रेष्ठ तुकाराम महाराज व ज्ञानेश्वर महाराज माऊली यांच्या पालखीमध्ये दरवर्षी यथाशक्तीने होईल असे योगदान गेल्या अनेक वर्षापासून ही संघटना करत आहे. स्नेह मेळाव्यामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघाचे विद्यमान अध्यक्ष श्री अविनाश उतेकर यांची निवड करण्यात आली. हिरकणी महिला संघाची नवनिर्वाचित कार्यकारिणी सौ सुवर्णा सोनाटे अध्यक्ष, नीलिमा चव्हाण सेक्रेटरी, नीता मोरे उपाध्यक्ष, सुनीता उतेकर कार्याध्यक्ष, मृणाल सोनगरे खजिनदार यांचे अभिनंदन करण्यात आले. हरिभक्तपरायण अनंत महाराज मोरे, सुभाषदादा पवार अध्यक्ष श्री अविनाश उतेकर व महिला अध्यक्ष सौ सुवर्णाताई सोनाटे यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कार्यसम्राट आमदार माननीय श्री भरतशेठ गोगावले व भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे अपरिहार्य कारणामुळे उपस्थित न राहू शकल्याने त्यांनी फोनवरून उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. मेळावा यशस्वीततेसाठी कार्याध्यक्ष सुनील तात्या पालकर, खजिनदार श्री रवींद्र चव्हाण, हिशोब तपासणी श्री सुरेश कदम, कार्यकारिणी सदस्य श्री शशिकांत जाधव, श्री निलेश मोरे व विभागीय सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन सेक्रेटरी श्री दिनकर जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन संघाचे उपाध्यक्ष श्री सचिन साळुंके यांनी मानले.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.